हॅलो फ्रेंड्स, महाराष्ट्रीयन पद्धतीने आपण हरभऱ्याच्या वाळलेल्या पानाची भाजीची रेसिपी पाहणार आहोत आणि तुम्हाला नक्की ते आवडेल, तुम्ही नक्की ते करून पहा. आज आपण हरभऱ्याच्या पानाची भाजी करणार आहेत आणि हे छान असं उन्हामध्ये वाळून त्याचा चुरगळा चुरून छान असं बारीक करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण बेसन पीठ किंवा ज्वारीचं पीठ घालून घेऊ, 2-3 चमचे घालू. नंतर छान असं मिक्स करून घ्यायचं. तेल गरम करायला लावलेलं कढईत आणि नंतर थोडीशी मोहरी घालून घ्यायची. मोहरी छान तडतडेपर्यंत तळून घ्यायची. मोहरी तळल्यानंतर त्यामध्ये जिरे घालायचं. ते मोहरी छान तळून झाल्यानंतर, लालसर झाल्यानंतर टेचून घेतलेला लसूण घालायचा. तो चांगला तांबूस होईपर्यंत तळून घ्यायचा. जास्त करून ही हिवाळ्यातच भाजी येते, कारण हिवाळ्यात हरभरा असतो आणि आंबूस अशी टेस्ट असते. तर त्यानंतर आपण लाल तिखट घरगुती वापरणार आहे. त्या जागी तुम्ही हिरवी मिरची पण वापरू शकता. तळल्यानंतर ही आपण मुगाची डाळ भिजू घातलेली. डाळ तळून झाल्यानंतर त्यामध्ये मोटाड शेंगदाण्याचं कूट वापरू शकता. मसाला चांगला तळून झाल्यानंतर डाळ आणि आता याला उकळी येईपर्यंत मंद गॅसवर थोड्या वेळ ठेवून द्यायचं, 5-10 मिनिटं. चवीपुरतं मीठ घालून घेऊ आणि ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी सोबत छान अशी हरभऱ्याची भाजी लागते. हे चांगलं परतून झालेलं आहे. तुम्हाला जर पातळ हवी असेल किंवा घट पाहिजे असेल त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. अगदी करायला सोपी आणि चवदार अशी ही रेसिपी आहे. आपल्या ह्याला उकळी आलेली आहे, तर थोडं थोडं टाकून छान अशी हटून घ्यायची, म्हणजे घाटी होऊन देणे, त्यामुळे एकसारखं असं हलवून घ्यायचं, कारण त्यामध्ये आपण पीठ घातलं.